मनोजवं मारुती तुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरीथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री गुरुचरण सरोज रज निजमन मुकुर सुधारी, वरनौ रघुवर विमल यश जशु जो दायकु फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धि विद्या देहु मोहि हरेउ कलेश विकार. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. JAYSHRIRAM. आज हनुमान जयंतीच्या निमित्ताने आपण हनुमंतरायाविषयीचं चिंतन करणार आहोत. हनुमंतरायाचं चरित्र हे अतिशय उत्तुंग अशा प्रकारचं चरित्र आहे. हनुमंतरायाचा जो प्राकट्य आहे, जो अवतार झाला, हा चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी सूर्योदयाच्या काळी झालेला आहे असं पुराणामध्ये वर्णन आहे. हनुमंतरायाच्या अवताराविषयी जे आख्यान कथा सांगितली जाते त्यासंबंधी थोडीशी माहिती घेऊ की दशरथ राजाने ऋषीशृंगांच्या माध्यमातून ज्यावेळेला पुत्र कामेष्ठी यज्ञ केला आणि या यज्ञामधून अग्निनारायण सुवर्ण थालीमध्ये पायस जे घेऊन प्रगट झाले आणि तो प्रसाद त्यांनी दस रा महाराजा दशरथाला दिला आणि दशरथाने आपल्या तिघी राण्यांना तो पायस वितरित केला किंवा दिला. कौसल्या, सुमित्रा, कैकेयी या तिघी राण्यांना तो सारख्या प्रमाणात दिला गेला होता. पण संत असं वर्णन करतात, पिंड घारीने झडपिला. जो पिंड किंवा तो पायसाचा जो भाग आहे जो कैकेयीच्या हातामध्ये होता तो घारीने उचलून नेला आणि उचलून नेल्याच्या नंतर आकाशमार्गे जात असताना ज्या ठिकाणी अंजनी माता तप करत होती तर वायुदेवाच्या माध्यमातून तो त्या घारीतल्या मुखातला जो पिंड पायस आहे तो त्या अंजनी मातेस प्राप्त झाला आणि परिणामस्वरूप हनुमंतराय त्या याच्यातून प्रगट झाले अशी पौराणिक आख्यायिका आहे.
हा जो हनुमंतरायाच्या विषयीचा जो भाग आहे आणि आज हनुमंतरायाच्या बद्दल ज्या वेळेला आपण चिंतन करतो आहोत तर सगळ्यात पहिले आपण हा विचार करू की समर्थ रामदास स्वामी यांनी जवळजवळ सगळ्या गावांमध्ये हनुमंतरायाचं मंदिर मूर्ती प्रतिष्ठित केली. एखादं गाव अपवादात्मक जर सोडलं तर तुम्हाला एखाद्या गावामध्ये आणखीन कोणत्या देवाचं मंदिर सापडेल, कदाचित नाही सापडणार, पण असं गाव नाही की जिथे हनुमंतरायाचं मंदिर नाही. गावोगावी हनुमंतरायाची मूर्ती आहे आणि ही जी काही मूर्ती प्रत्येक गावामध्ये बसवली गेली याच्या मागचा समर्थांचा जो हेतू होता तोच प्रामुख्याने आजच्या तरुणांसाठी एक आदर्श प्रस्थापित करण्यासाठी होता. कारण हनुमंत ज्ञानगुण सागर आणि अतुलित बलधामा, बलही आणि बुद्धीही या दोघांचा एका ठिकाणी आविष्कार म्हणजे हनुमंत आहे. आणि असा मारुती स्तोत्रामध्ये सुद्धा समर्थांनी उल्लेख केलेला आहे. भीमरूपी महारुद्र वगैरे आपण स्तोत्र नेहमी म्हणतो. तो यामागचा जो त्यांचा हेतू होता, ही जी बलोपासना आहे ही बलोपासना अत्यंत आवश्यक आहे बरं का. तुम्ही द्वापार युगामध्ये कृष्णचरित्रात पाहिलं तर शारीरिकदृष्ट्या कमजोर असलेल्या गोपालांना उत्तम आरोग्य मिळावं याच्यासाठी नवनीत चौर्यम म्हणून दही दुधाधिक लोणी याचा उत्तम आहार देऊन त्यांना सशक्त बलवान करण्याचा जो प्रयोग कृष्णाने कृष्णचरित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, जो केला, हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. पण बल म्हटलं म्हणजे कोणतं बळ? केवळ शारीरिक बळ हे पण एक बल आहे, आर्थिक बळ हे पण बल आहे, सामाजिक बल आहे, राजकीय बल आहे. अनेक प्रकारच्या बलांची चर्चा करता येईल. आणि लक्षात येईल की एखादा कमजोर माणूस असेल पण त्याला जर एखादं बॅकिंग सामाजिक राजकीय बलाचा असेल तर तो सुद्धा सक्षम झालेला दिसतो. कोणाजवळ बौद्धिक बल आहे, कोणाजवळ आर्थिक बल आहे, त्याच्या सामर्थ्यावर माणूस कार्य करतो. पण हनुमंतरायाजवळ असलेलं जे बल आहे आणि जी शक्ती त्या ठिकाणी आहे त्याचा थोडंसं आपण चिंतन करू की या इथे कोणत्या बलाची अपेक्षा आहे किंवा कोणतं बल इथे प्राप्त करावं. तो मारूती हे मुळातच वायुतत्वाचं म्हणजे वायूचं वायुपुत्र असल्या कारणामुळे हे प्रधान तत्व ते आहे आणि प्राणाच्या रूपाने आपल्या शरीरामध्ये हे तत्व निवास करत असते आणि इथेच खरा या बलाची महत्ती आहे. तुमचा प्राण कसा आहे आणि तो प्राण जर उत्तम असेल तर तुमचं आरोग्य, तुमची मानसिक स्थिती, तुमची बौद्धिक स्थिती ही उत्तम राहत असते. आणि म्हणूनच सगळेजण प्राणायामादी क्रिया करण्यासाठी जो आपल्याला आग्रह करतात त्याच्या मागचं कारण हेच आहे. मारूती ही एक अशी देवता आहे बरं का की एकंदरीत बुद्धीच्या ठिकाणी पण, शारीरिक बलाच्या ठिकाणी पण आणि हनुमंतरायाची भक्ती म्हणून जर विचारात घेतली तर दास्य भक्तीचं ते एक उत्तम उदाहरण आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, शरण शरणजी हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. भक्ती त्यांच्याकडून शिकावी, भक्ती कशी असते, अशा अनेक याच्यातून हनुमंतरायाच्याकडे आपल्याला पाहता येईल. आज हनुमंताचं जे स्वरूप आपल्याला मंदिरांमधून पाहायला मिळते, संपूर्ण मूर्तीला शेंदूर लेपन केला गेलेला आहे. कधी त्याच्यावरती रुईचे फुलं, रुईचे पानं, उडदाचे दाणे, मिठाचे खडे किंवा ते तेल टाकून अशा पद्धतीची मारुतीची पूजा उपासना करताना लोक पाहायला मिळतात. आणि गावखेड्यांमध्ये असाही एक प्रघात आहे की लग्नाला नवरदेव जाता परणाला जाताना आणि लग्न करून आल्याच्या नंतर सुद्धा हनुमंताच्याच मंदिरामध्ये दर्शनासाठी जातात. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे, असं का करावं, याविषयीचा खुलासा चिंतन हा एक आणखीन वेगळा विषय आहे, <coughs> त्याच्यावर पुन्हा कधीतरी बोलता येईल. पण हनुमंतरायाची जी उपासना आहे, नासे रोग हरे सब पीडा, जपत निरंतर हनुमत बीरा. हनुमान चालिसामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी या सांगितल्या गेलेल्या आहेत. मारुती स्तोत्रामध्ये पण त्याचा वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग वर्णन केलं आहे. पण त्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टीकडे मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो अल्प वेळात, की मुद्दा असा आहे की आपल्या आतमध्ये असलेली जी सुप्त शक्ती आहे, जे आपलं आत्मबल आहे, ते आत्मबल किंवा आपला जो सेल्फ कॉन्फिडन्स आहे, आपल्या स्वतःमध्ये कार्य करण्याची जी क्षमता आहे, पण त्याच्यामध्ये आलेलं जे नैराश्य, मी हे करू शकत नाही, माझ्याकडून हे होणार नाही, मी कमजोर आहे, मी लाचार आहे, मी वगैरे वगैरे अशा ज्या गोष्टी आपण बोलतो, तर या सगळ्या गोष्टी त्याच्यातून काढून आणि एक उत्तम आणि सुंदर अशा पद्धतीची हे मी तुम्हाला सांगेन. आता बघा कसं आहे, याचा एक छोटासा प्रयोग म्हणून मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, ते तुम्ही बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. विषय असा आहे की जसा तुम्ही हापसी हँडपंप पाहिला असेल तर त्याला एक असा लांब दांडा आहे आणि आपण असा खालीवर खालीवर त्याला केल्याच्या नंतर काही वेळाने त्याच्यातून <coughs> पाणी बाहेर पडते. पाणी बाहेर पडते, एक एअरफोर्स त्याच्यामध्ये तयार होतो. इथे कोणत्याही प्रकारचा विद्युत पुरवठा नाही आहे, कोणता पंप बसवलेला नाही आहे, पण केवळ वायूच्या याच्यामुळे आतमध्ये असलेले असलेलं जमिनीच्या तळाशी असलेलं पाणी जसं बाहेर येऊन आपल्याला मिळते, तसं जर तुम्ही या प्राणशक्तीचा योगशास्त्राच्या भाषेत सांगायचं झालं तर कपालभातीचा जर प्रयोग केला, सारखा हा प्रयोग जर तुम्ही अभ्यासाने आणि योग्य पद्धतीने जर केला तर तुम्हाला काही दिवसात असं दिसून येईल, या कपालभातीच्या प्रयोगाने त्या लोहाराच्या भात्यासारखा आपल्या पोटाचा म्हणजे प्राणाचा भाता असा जर पोटाचा भाग खालीवर खालीवर केला तर त्याच्याने काय होईल, तुम्ही पाहाल की बाजारात मिळणाऱ्या कोणत्याही कॉस्मॅटिक सौंदर्य प्रसाधनाचा उपयोग करून तुमच्या चेहऱ्यावर जी आभा येणार नाही किंवा येत नाही, उलट अशा प्रकारच्या वस्तू वापरून आपल्या त्वचेची जी काही हानी होते त्याहीपेक्षा एक नैसर्गिक आभा, एक नैसर्गिक तेज आपल्या चेहऱ्यावर ते आपल्या डोळ्यामध्ये दिसून यायला लागते. हा केवळ आणि केवळ त्या प्राणशक्तीचा परिणाम आहे. आणि ही तेजस्विता जशी जशी येते तो याच्यामध्ये झालं काय की जसं माझ्या आतमध्ये असलेली सुप्त शक्ती, जसं मी सांगितलं की तळाशी असलेलं पाणी हे जसं वर येते, तसं आपल्याच आतमध्ये असलेली जी जसं दुधामध्ये लोणी गुप्त आहे बरं का, पण ते त्याच्यामध्ये आहे, ते त्याचं सत्व आहे. प्रत्येक पदार्थामध्ये त्याचं एक सत्व असते, तसं आपल्या शरीरामध्ये सुद्धा एक आपलं तेज, एक आपलं सत्व आहे. आणि ते सत्व या प्राणाच्या साधनेने जर तुम्ही त्याला ऊर्ध्व केलं, वर केलं, तर काय होते की याचा सरळ संबंध, जसं मी आता आभा म्हणून सांगितलं, हे तेजाच्या रूपाने तुम्हाला दिसून येईल, पण हेच हीच हेच ओज ज्यावेळेला आपल्या मेंदूपर्यंत, बुद्धीपर्यंत पोहोचते त्यावेळेला जसा एखाद्या बल्बमध्ये बल्बपर्यंत ला बल्ब लाईटपर्यंत जशी विद्युत शक्ती पोहोचली की तो बल्ब प्रकाशित होतो आणि त्याच्यामुळे सगळं जसं दिसायला लागते, तसं आपल्या ब्रेन, आपल्या बुद्धीपर्यंत ज्यावेळेला हे आपल्यातच असलेलं ओज तेज ज्यावेळेला पोहोचते त्यावेळेला आपल्याला आपली ग्रास्पिंग पॉवर असेल, म्हणजे स्मरणशक्ती असेल, आपल्याला ग्रहण करण्याची क्षमता असेल, एखादी गोष्ट ज्ञानाच्या दृष्टीने असेल, ती कळायला लागते. बुद्धीचं बळ, शरीराचं बळ, हे सगळे बळ आपोआप वाढायला लागतात आणि एक आगळा वेगळा आनंद आपल्याला त्याच्यातून प्राप्त होत असतो. खऱ्या अर्थाने ही हनुमंतरायाची उपासना आहे. याच्यातून अनेक रोग, व्याधी, पीडा याच्यातून आपण आपोआप दूर होत असतो. म्हणून ही हनुमंतरायाची उपासना ही सुद्धा एक योग साधना आहे. याच्यातलं एक शेवटचं उदाहरण हनुमंतरायाच्या सेवेमध्ये सांगू आणि मग आपण थांबू, की ज्यावेळेला नील, नल, जांबुवंत, अंगद हे सगळे सीतेच्या शोधामध्ये समुद्रापर्यंत पोहोचले आणि समोर अथांग समुद्र आहे आणि तिकडे लंका आहे आणि तिथे अशोक वाटिकेमध्ये सीता आहे आणि तिथपर्यंत जायचं आहे, पण तिथे जावं कसं हा असा सगळ्यांना प्रश्न पडला आहे. सगळेजण असमर्थता व्यक्त करताय. अंगद त्याच्यामधला सगळ्यात तरुण आहे. अंगद म्हणतो की मी तरुण आहे, एक वेळेला मी जर विचार केला तर ह्या समुद्राला लांघून जाईल सुद्धा, पण I have no confidence, मला आत्मविश्वास नाही की मी तिकून परत येईल की नाही. मग अशा वेळेला नेमकं काय करावं? तर त्यावेळेला जांबुवंताधिक सगळेजण म्हणतात आहे की हे कार्य जर कोणी करू शकेल तर ते फक्त हनुमंतच करू शकतो. त्यावेळेला हनुमंतराय म्हणतात की नाही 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 नाही, अरे मी हे कसं काय करू शकतो. त्यावेळेला ह्या सगळ्यांनी जी हनुमंतरायाची स्तुती केली आहे, जी प्रार्थना केली आहे, अणुपासूनही ब्रह्मांडा एवढा होत जात असे. आणि मग ज्यावेळेला हनुमंतराय त्यांच्यामध्ये असलेल्या त्या परमतेजाची, त्याची स्मृती, त्याची जागृती ज्या वेळेला त्या याच्यामध्ये झाली त्यावेळेला तो समुद्रच काय ते सगळं लांघून ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. ही गोष्ट पौराणिक दृष्टिकोनातून जरी विचारात घेतली तरी त्याच्यातला तत्वज्ञानाचा भाग जर पाहिला तर हा याच अर्थाने आहे. दुसऱ्या अर्थाने तुम्ही बघा की ज्या सीतेचा शोध हनुमंताने केला ती सीता आदिशक्ती कुंडलिनी आहे आणि ती मुलाधाराच्या ठिकाणी ते अशोक वाटिकेचं स्थान अशा ठिकाणी आहे असं जर मानलं तर त्या मूलाधार चक्राच्या ठिकाणी जर कोणाचं पोहोचण्याचं सामर्थ्य असेल तर ते फक्त त्या प्राणाचंच म्हणजेच मारुतीचं आहे. म्हणून सुषुम्नेच्या मार्गातून प्रवेश करून ज्या वेळेला तिथपर्यंत पोहोचलं जाते त्यावेळेला तिथली कुंडलिनी जागृत होऊन ऊर्ध्व होऊन आणि मग षटचक्राचं भेदन करत ती ज्यावेळेला सहस्रारमध्ये आणि त्या शिव आणि शक्तीचं त्या ठिकाणी जे मिलन होते ते मिलन घडवून आणण्यासाठी जशी प्राणशक्तीच त्या ठिकाणी उपयोगाची ठरते तशी राम आणि सीता या परब्रह्म आणि या शक्तीचं मिलन घडवून आणण्याचं कार्य हे हनुमंतरायानेच केलेलं आहे. आणि म्हणून आपल्यामध्ये असलेली शक्ती आणि आपल्यामध्येच असलेलं ते परमात्म म्हणजे आत्मस्वरूप यांचं मिलन घडून येणं म्हणजेच आपणच आपल्या आत्मस्वरूपाला जाणणं आहे. आणि हीच खऱ्या अर्थाने पौर्णिमा आहे. आणि ही पौर्णिमा प्रत्येकाच्या जीवनामध्ये येवो, तरुण लोका तरुण मुलामुलींना या माध्यमातून या योगशास्त्राच्या अभ्यासाने आपल्यातली ऊर्जा, आपल्यातली खरी असलेली आभा, तेज प्राप्त हो आणि त्यांचं आयुष्य सुंदर हो. सगळ्यांचं सगळ्यांसाठी ही कामना करून आणि मी प्रार्थना करतो प्रभू रामचंद्राच्या आणि हनुमंतरायाच्या चरणाशी की त्यांना प्राप्त असलेली तशी भक्ती आणि त्यांना प्राप्त असलेलं जसं बुद्धी आणि बल हे जसं होतं तसं सम-, सर्वांना ते प्राप्त हो आणि सगळेजण सुखी होत. सर्वेत्र सुखिना संतु, सर्वे संतु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. JAYSHRIRAM.